मागण्या आहे, काय भूमिका असणार आहे, कशा पद्धतीने ते मोर्चाला पुढे जाणार आहे, या सगळ्यावर बोलण्यासाठी आपल्यासोबत रविकांत दादा आहे. रविकांत दादा, काय सांगाल, कशा पद्धतीने तुम्ही आज आपल्या मागण्या रिटर्न करणार आहे?
महाराष्ट्रातला सोयाबीन कापूस उत्पादक शेतकरी सध्या संकटात आहे आणि सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, दुष्काळी परिस्थिती आहे. येलो मोझॅकमुळे नुकसान झालं, बोंडअळीमुळे नुकसान झालं, लाल्या आला, एक रुपयाची मदत सरकारनं अजूनपर्यंत आम्हाला दिलेली नाही आणि सरकार सत्तेच्या मस्तीत मशगूल आहे. आज इथं नागपूरला अधिवेशन होतं, इतके दिवस झाले, सोयाबीन कापसाच्या दरवाढीबद्दल साधी चर्चा सुद्धा नाही. मग कसं जगायचं आम्ही शेतकऱ्यांनी? आम्ही 2-3 महिन्यापासून रस्त्यावर आहोत. सरकारला सांगतोय, सरकारने बैठक केली, आमच्यासोबत चर्चा केली, शब्द दिला, परंतु अंमलबजावणी अजून मात्र काही झालेली नाही. त्यामुळे आम्ही सगळे शेतकरी हल्लाबोल आंदोलन करण्यासाठी आता नागपुरामध्ये दाखल झालेलो आहे.
काय तुमच्या मागण्या होत्या आणि काय आश्वासन दिलं होतं, ते शब्द पाळला गेलेला नाहीये?
नाही, असं आहे की वाणिज्य मंत्र्यांबरोबर ज्यावेळी आमची बैठक झाली त्यावेळेला आम्ही त्यांना म्हटलं होतं की सोयाबीन निर्यात करा, DOC आयात करू नका आणि याच्यावरचं जे आयात शुल्क आहे तेलावरचं तर ते झिरो केलेलं आहे, ते 30% करा. ते त्याला ॲग्री झाले होते. ते म्हणले मी अमितभाईंशी चर्चा करून याच्या बाबतीतला निर्णय घेतो, परंतु अजून त्यांनी निर्णय घेतलेला नाही. कापसाचे पण दर पडलेले आहेत, त्या बाबतीतला सुद्धा निर्णय अजून त्यांनी घेतलेला नाही. आणि सरकार आम्हाला सांगितलं होतं सरकारने की आम्ही ताबडतोब नुकसान भरपाई पीक विम्याची रक्कम टाकू, अजूनपर्यंत ती मिळालेली नाही. काल माननीय मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली, परंतु अशा घोषणा मुख्यमंत्री वारंवार करत असतात. लबाडाचं अवतरण काही जेवल्याशिवाय खरं नाही. <clears throat> आणि याच मुख्यमंत्र्यांनी असं म्हटलं होतं की मी मुख्यमंत्री झालो, आता एकही शेतकरी आत्महत्या करणार नाही, परंतु या मुख्यमंत्र्यांच्या काळामध्ये सगळ्यात जास्त शेतकऱ्यांच्या आत्महत्या झालेल्या आहेत. त्यामुळे लबाडाचं अवतरण जेवल्याशिवाय खरं नाही. आम्हाला जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही थांबणार नाही, अशी आमची शेतकऱ्यांची भूमिका. करो या मरो, आम्ही मरायला तयार आहोत, तर आम्ही मारायला सुद्धा तयार होऊ शकतो.
आता तुम्हाला पोलिसांनी इथे थांबवलेलं आहे, काय नेमकं म्हटलेलं आहे पोलिसांनी आणि तुम्ही कशा पद्धतीने अधिवेशनात अडकणार आहे?
नाही, आम्ही विधान भवनाकडे जाणार, विधान भवनात जाणार आहोत आम्ही. त्यांना जे करायचं ते करू द्या, पण आम्ही आमच्या भूमिकेवर ठाम आहोत. आम्ही विधान भवनाच्या दिशेने जाणार आहोत. किती कारवाया झाल्या, काही झालं तरी आम्ही आमची भूमिका ठाम आहे. आम्हाला जायचं म्हणजे जायचंच आहे.
शेतकऱ्यांसाठी ravikanttupkar यांची भूमिका ठाम आहे. काही झालं तरी आम्ही जाणार आणि जाणार अशा पद्धतीचा इशारा जो आहे त्यांनी पोलिसांना दिलेला आहे. त्यामुळे लवकरच हे आंदोलन जे आहे आक्रमक स्वरूप घेईल अशा पद्धतीचं जे आहे ते इथे वातावरण आपल्याला पाहायला मिळतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट सौरभसह Parag Dobale, Saam TV news, Nagpur.